नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि गोलू आमचा आलेला आहे भूत होऊन, त्याला लय आवडते भूत व्हायला. तर काय काय केलंस तू? गोल्या आमचं लय खराब होते हे का, कसं करायला लागलंय. बास आता, आता बास. तर मी काल विट्याला गेले होते आईसाठी फराळाचं घेऊन. आता नवरात्र चालू आहे ना, मग ज्यांचा उपवास असतो त्यांना फराळाचं द्यायचं असतं, अशी पहिल्यापासूनच प्रथा आहे. तर मी आईसाठी काल फराळाचं घेऊन गेले होते आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर, नसेल बघितलं तर लगेच बघा. गोल्याने इथे रुमाल टाकलाय, हातावर रुमाल टाकलाय माझ्या आणि त्या रुमालाला बघून हसायला लागलेला आहे. तर काल आम्ही सकाळी गेलो आणि संध्याकाळी लगेच माघारी आलो घरी. संध्याकाळी आम्हाला 6:30 वाजल्या घरी यायला. तर आल्यावर इतका कंटाळा आलता का नाही मला, भरपूर कंटाळा आलता. गाडीवर जायचं गाडीवर यायचं म्हटल्यावर कंटाळा येतोय, पाय दुखत होते भरपूर. आणि कसं चाललंय बघा दमवायचं, नुसता दमवत असतंय. आणि काय झालं, आज उपवास, सोमवार आज उपवास असतोय माझा. तर मग सकाळी स्वयंपाक केला, तर मला अजून उपवासाचं करायचं आहे. तर उपवासाचं मी आता बटाट्याची भाजी करणार आहे, ती पण तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी नाही, जो घरात पसारा पडला ना ते सगळा उरकून घेणार आहे. तर तुम्हाला पसारा कसा पडला दाखवते. आणि त्यात एक नाही, ही दोन आहेत ना माझी लाडकी, इतका पसारा करून ठेवतात ना घरात, तो मला दाखवते काय काय राडा केलाय घरात. गोल्या लागलाय खेळायला, रुमाला ना रुमाल टाकते माझ्या अंगावर. नको टाकू, त्याला काय मजा वाटायला काय माहित. बघा ही पॅन्ट पडली इथं, परत बटाटा चिवडा खायला मागितला आणि सगळ्या घरात चिवडा सांडलाय. आणि हे पसारा काय इथं मीच केलेला, हे अजून आवरायचं आहे मला. आता आवरल्याशिवाय काय मी करणार नाही मला फराळाचं. तर कालची बॅगसुद्धा, म्हणजे बॅगेत काय आईसाठीच नेलं होतं सगळं, आईची साडी पप्पांचे कपडे नेले होते. आणि ही बॅग अशीच पडली आहे इथं कालपासनं, वेळच नाही उरकायला. सकाळी उठले, परत सगळा स्वयंपाक केला. आणि मला अभिज्ञा काय म्हटली माहिती आहे का, मला शाळेत लवकर जायचं आहे, मला जागा मिळत नाही पुढं बसायला, त्यामुळे तिला मी 10:15ला शाळेत सोडायला गेले होते आज. त्यामुळे माझं सगळं राहिलेलं. नाही तर मी काय करते, रोज सकाळी स्वयंपाक झाला की ह्यांना दोघांना आंघोळ घालायची आणि नंतर मग आपली भांडी घासायची, कट्टा आवरायचा सगळा आणि तिला शाळेत सोडून यायचं. मग आल्यानंतर मग कपडे धुते किंवा कपडे पण धुते आधीच. तर आज लयच वेळ झाला मला तिथून यायला, कारण की शाळेत गेलं की ती घरी येऊन देत नाही, तिथं बस म्हणजे जरा वेळ. आणि गोलू पण जरा वेळ बसतो ना, त्याला सवय लागेपर्यंत म्हटलं थोडा वेळ शाळेत बसतेच मी, अर्धा पाऊण तास बसते. मग तिथून 11:30 वाजता आली.
आणि ह्याला जेवायला चारलं तर त्यानं जेवला पण नाही, अर्धी चपाती फक्त खाल्ली आणि नको म्हणला बास. मग त्यातच माझा वेळ गेला, थोडा वेळ TV बघितला. आता मग फराळाचं मला करायचं आहे, तर म्हटलं पहिल्यांदा भांडी घासायची. कपडे धुवून झालेत माझे, कपडे काय आल्यावर धुतली मी, कारण कपडे ठेवत नाही. काय होतंय माहिती आहे का, आता पावसाळ्याचं वातावरण झालंय आणि काल इतका पाऊस पडलाय आम्ही गावाला गेल्यावर. आता बघा वातावरण सगळं आबाळ चाललेलं आहे आत्ता पण. आणि कपडे वाळणार नाहीत म्हणून मी कपडे तेवढे धुवून टाकले पटकींना वाळतील म्हणून. तर काल गावाला गेल्यावर इतका पाऊस झाला इथं कासेगावमध्ये, तुम्हाला काय सांगायचं. माझे सगळे कपडे वाळत घातलेले भिजून, कपडे खाली पडले होते गॅलरीमध्ये आणि घरात सगळं पाणी आलं होतं. गावात तिथनं आलं की सगळं पाणी पहिला काढले घरातलं, त्यामुळं कंटाळा लय आला होता. आणि सकाळी उठले मी लवकर, पण काय बाकीचा पसारा आवरला नाही. आता आवरायचं. गोलू बघा इकडं काय करायला लागलंय, कसं करायचं सांगा. आता हे गोल्यानं सॉसची पुडाच घेतला सगळा खायला, पण त्यात काय सॉस जास्त नाही, संपत आलाय सॉस, त्यामुळे मग मी पण म्हणलं खाऊ दे, असं किती खाणार आहे, चमचाभर पण सॉस नाही. एवढा एवढा सॉस सगळं संपले. अभिज्ञाला सकाळी दिलंय मी डब्याला. आणि आमच्यात थोडं वाटीत घेऊन खायचं तसलं काय नसते भानगड, डायरेक्ट तोंडाला पिशवी लावायची. संपलं आता यातलं संपलं. दे टाकून, बास का, संपलं यातलं. तर आता गोलू तिकडे रमलाय खेळायला, ते खेळायला लागलेला आहे. आणि इथं ही जो पसारा पडलाय नाही का किचनवरचा, तो पहिला आवरते, कारण त्याशिवाय सुधारतच नाही काय काम करायला. <laughs> मग पहिल्यांदा ती भांडी घासते, भांडी लावते, गॅस आता पुसून घेते आणि नंतर मग मी बटाट्याची भाजी करते उपवासाची. आता माझी भांडी घासून झाली ती आणि आमचा गोलू इथं मेकअपचा सेट घेऊन बसलाय खेळत दिदीचा त्याच्या. बघितला कसा मेकअप करतोय, कसा करतोय मेकअप दाखव. दीदी शाळेत गेली की त्याला करमत नाही आणि मेकअप कसा करतोय बघा. <laughs> बघितला कसा आहे, सगळं दीदीचं बघून करतोय. TVला पण सगळं मेकअपचं बघायचं, दीदीसारखं मेकअपचं शिकायचं. मला पण मेकअप करतो माहिती आहे का? होय गोलू आला मेकअप करायला, तुम्हाला दाखवते आता. मेकअप करायला आलाय, कसं करतोय बघा. झालं का? मेकअप करून झालाय माझा. अजून काय राहिलं लावायचं? लिपस्टिक लावायची का? लिपस्टिक दाताला कुठं? राग येतोय बरं का लगेच. रागानं सगळं फेकून द्यायचं असतंय त्याला. कसं आहे राग? गोलूला म्हणलं जरा झाडून काढ. तर आता इथे माझं सगळं काम आवरून झालंय. किचन कट्टा पण स्वच्छ केलेला आहे आणि बटाटा चिरून घेतले. बटाट्याची भाजी करायची मला उपवासासाठी. तोपर्यंत म्हटलं गोलूला झाडून काढले, घाण झाल्या खाली, म्हणजे सगळं बटाट्याचा चिवडाच पडला होता खाली, मग तो झाडून काढायला लागलाय आता. आणि आमचं गोलू कामाचं आहे बरं का, काम ऐकतो माझं सगळं. आता सगळा पसारा उकरून ठेवणार आहे तो, आहे नाही गोल्या? झाडून किती भारी काढते बघा की. आता सोपलीनं कचरा पण भरतोय. बघा कसं कचरा भरतोय बाळ माझं. तुला कुठे शिकवलं झाडून काढायला? कुठे टाकतोय? इथंच फेकलंय खाली. कशाचा डबा तिकडं मी खाली फेकलाय कचरा इथं. तर गोल्याचं चाललं झाडून काढून कचरा भरायचं सगळं चाललंय. आणि आता इकडं मला भूक पण लागलेली आहे, तर मी आता भाजी करते. आता इकडे बटाट्याची भाजी झाली आहे माझी. आणि बटाट्याची भाजी काय सोपी आहे करायला, सगळ्यांना माहीत असते, त्यामुळे काही रेसिपी दाखवली नाही. तेलामध्ये मिरच्या भाजल्या, नंतर बटाटे टाकलं आणि थोडंसं मीठ टाकून नाही नाही बटाटे चांगलं शिजवून घेतलं. आणि आता कूट शेंगदाण्याचं टाकले. आता ही भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. आता बटाट्याची भाजीच तयार झालेली आहे, मी खाऊन घेणार आहे. आणि वेपर्स तळणार होते, पण वेपर्स कॅन्सल केले तळायचे, कारण की चिलीमिली आणलेले आहे परवा, म्हणजे मार्केटमधून आणलेले, तर ते चिलीमिलीच मी खाणार आहे. आणि तुम्ही अशी भाजी करता का उपवासाला कधी, मला सांगा. जर करत नसाल तर एकदा नक्की ट्राय करून बघा भाजी. कशाला पाहिजे चाकू? गोलूलाही पाहिजे कात्री. काय करायचं काय माहिती, तेलाची पिशवी कापायला लागलाय आता. ठीक आहे का? कसं आहे, रोज असं काय तर असते खेळायचं त्याचं, ही दे ती दे, रोज चालू असते. तर मी तुम्हाला काय सांगत होते माहिती आहे का, ही भाजी जर तुम्ही करत नसला कधी उपवासाला तर नक्की एकदा करून बघा, एकदम भारी लागते भाजी आणि वाटतच नाही की आपण उपवास आहे आपला. तर ह्या भाजीबरोबर काय खायचं माहिती आहे का, आपण जे पापड करतो का नाही उपवासाचे, साबुदाणा पापड, ते पापड करतो ते ह्या भाजीबरोबर खायचं. एकदम असं पोट भरल्यासारखं वाटतं आणि जाणीव पण होत नाही की आपला आज उपवास आहे. तर चला ही भाजी नक्की ट्राय करून बघा, मी सांगितली पण कशी करायची. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.